शिवोलीतील चर्चमध्ये मध्यरात्रीची प्रार्थनासभा आटोपून ख्रिसमस पार्टी साजरी करण्यासाठी निघालेल्या बावन्न वर्षांच्या मॅथ्यू पेरेरा यांच्यावर एका बैलानं हल्ला चढवल्यानं ते गंभीर जखमी झाले. यावेळी त्यांच्या पत्नी आणि मुलीला देखील किरकोळ दुखापत झाली. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली असून police पुढील तपास करत आहेत. कारण, हा बैल झुंज लावण्यासाठी कोणीतरी आणला होता, अशी दाट शंका उपस्थित करण्यात आली आहे. मॅथ्यू हे पत्नी आणि मुलीसह कारमधून चोवीस डिसेंबरच्या मध्यरात्री प्रार्थनेसाठी चर्चमध्ये गेले होते. मध्यरात्रीची प्रार्थना झाल्यानंतर तिथूनच जवळ असलेल्या रिव्हर बँकच्या खुल्या सभागृहात ख्रिसमस पार्टीमध्ये सहभागी होण्यासाठी ते निघाले होते. साधारण पहाटेचे सव्वा तीन झाले होते. त्यांनी आपली कार मुख्य रस्त्याच्या कडेला लावली आणि पार्टीच्या ठिकाणी पायी चालत निघाले होते. सभागृहाच्या प्रवेशद्वारावर पोहोचले असता अचानक एक बैल धावत आला आणि त्यानं मॅथ्यू यांच्यावर हल्ला चढवला. हा प्रकार बघून त्यांची मुलगी आणि पत्नी घाबरले. बैलानं त्यांच्यावर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण ते थोडक्यात बचावले. घटनेनंतर तिथून निघालेल्या लोकांनी रुग्णवाहिकेला पाचारण केलं. काही वेळानं रुग्णवाहिका आली आणि मॅथ्यू यांना बांबोळी येथील goa वैद्यकीय महाविद्यालयात नेण्यात आलं. उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं. दरम्यान मॅथ्यू याच भागातील राहणारे आहेत. त्यांनी या बैलाला पूर्वी कधीही बघितलं नव्हतं. त्याच रात्री त्याला नदीकडेला कोणीतरी बांधून ठेवलं होतं. जवळच पार्टी सुरू होती. अशात हा बैल दावं तोडून मॅथ्यू यांच्यावर धावून गेला. या प्रकरणाचा सखोल तपास करावा अशी मागणी मॅथ्यू यांच्या कुटुंबानं पोलिसांकडे केली आहे. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.